हां, बोला कोण?
आमदार साहेब आहेत ना?
हां, आमदार साहेबच बोलतोय.
अहो सरकार, अं, तुमची मुलाखत घ्यायची आहे.
हां, बोला की.
मी गजगा चॅनलमधनं बोलतो आहे.
गजगा हे कसलं चॅनल आलं ना?
अहो, गावाकडल्या झकास गप्पा हा आमचा एक चॅनल आहे हो.
हां हां, बरं बरं बरं.
त्या चॅनलसाठी मुलाखत घ्यायची आहे.
बरं बरं, शुभेच्छा बरं का तुमच्या चॅनलला.
हां, ते कसं होतं आहे, तुमचा बी जरा प्रचार होईल म्हटलं आणि तुम्ही आमच्या गजगा चॅनलला मदत करता नेहमी, म्हणून म्हटलं चला मुलाखत घेऊया सरांची, आमदार साहेबांची.
हां. बरं. हां. बरं. बरं बरं बरं.
अं, ठीक आहे, मग मी प्रश्न विचारायला चालू करू का सर?
हां, का मी ऑफिसला येऊ तुमच्या?
नाही नाही, जिथं आहे तिथं ठीक आहे तुम्ही.
बरं.
हां, मी आता त- तुम्हाला एक प्रश्न, दोन तीन दोन चार एक चारच प्रश्न विचारतो.
हां, बरं बरं.
हम्म, सर, तुम्हाला असं वाटत नाही का हो, आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, तालुक्याला जोडणाऱ्या गावातनी रस्ते व्हावं असं वाटत नाही?
हां. हां. अहो, काय कसं आहे तर तुम्हाला कसं सांगू, मस्त रोड चांगला केला होता.
हं,
अक्षरशः चेहरा दिसत होता.
बर.
लोक लय नालायक आहेत हो.
हं,
काय केलं माहीत आहे का त्याने?
हं,
त्याच्यावरनं वाळूया गाड्या, मुरमाच्या गाड्या, खताया गाड्या नेऊन ती रस्ते पाक वाट लावून टाकली.
हं, हां. बर.
मग ते काय म- म- क- कशासाठी रोड करायचं सांगा?
मग तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की? जनता बेकार तोटा आहे म्हणायचं आहे का तुम्हाला?
आता काय सांगायची गरज आहे का तुम्हाला?
बर. नाही, तसं जनतेचं बी चुकतंच बरं का सर.
तुम्हाला आता एवढं म्हणजे हां.
जनतेनं ते रस्ते केले तर म्हटल्यावर का नाही, त्या रस्त्यावर जायला नाही पाहिजे होतं, रस्त्याच्या बाजून जायला पाहिजे, म्हणजे रस्तं चांगलं राहिलं असतं.
हां, मग.
हं? रस्तं चांगलं राहिलं असतं तर परत मग पुन्हा तुम्ही काय माती खाता का सांगा बरं साहेब?
हां, मग ते सांगतोय हो.
हां, पुन्हा तुम्ही काय खाता? समजा आज रस्ता खराब नाही झाला तर पुढच्या पंचवार्षिकला काय मंजूर करून तुम्ही निधी कसा आणणार, तुम्ही कमिशन कसं खाणार?
हां. ती जनतेला कळायला पाहिजे ना.
जनतेला जनतेचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून तुम्हाला निवडून देते हो.
होय.
पण हे जनतेला कळायला पाहिजे ना.
हां.
हं, ठीक आहे, बरोबर आहे. हां, चला पुढं बोला अजून. मग काय रस्त्याविषयी काय दुसरं अजून काय मत तुमचं?
बाकी काय नाही, ब- काय बा आता हे बघा, उद्या म्हटलं तरी रोड करू शकतोय, पण ही प्रॉब्लेम आहे.
हं, हं. पण हे जनता जनता नालायकच आहे.
मग काय करू द्या सांगा बघू बरं. हां.
जनतेनं रस्त्यावर जायलाच नाही पाहिजे.
हां.
बरं ठीक आहे, चला सर, मी आता तुम्हाला पुढचा एक प्रश्न विचारतो.
हां.
अं, एखादा हायवे वगैरे आपल्या तालुक्यातून घालवावा असं वाटत नाही का तुम्हाला?
अहो, मस्त वाटतंय.
हां.
मस्त वाटतंय, हायवे गेला पाहिजे.
बरं.
पर काय होतंय, हायवे जर चांगला आपण बनवला, आता चांगला हायवे म्हटल्यानंतर गाड्या किती पळवते ती माहीत आहे का तुम्हाला?
हं, हं. ऐंशी नव्वद शंभर.
ॲक्सिडेंट किती होते आता?
ॲक्सिडेंट कशाला होते हायवेन? कशाला ॲक्सिडेंट होते तो?
अहो, स्पीड लागल्यानंतर हो.
नाही, लिमिटेड
गाडीला ऐंशी नव्वद स्पीड म्हटल्यावर काय थोडं झालं काय?
लिमिटेड स्पीड लावलं तर नाही ॲक्सिडेंट. बरं ठीक आहे, हां, ॲक्सिडेंट होणार की, बरोबर आहे.
हां, मग किती मरते ती?
मरणार की माणसं, जीव जाणार की हो.
कमीत कमी रोजची दोन चार मरते ती.
होय होय होय.
मग ती वाचते ती का नाही सांगा बरोबर?
हो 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 हो.
मग जनतेचा पण विचार केला पाहिजे.
हां,
आणि आणि ती जर रोड चांगला नाही केला, ऐंशी नव्वदनं जर गाडी नाही पळाली, रोड जर खराब असतील तर किती स्पीड लागेल?
हं. बरं. हं. स्पीड कशाला लागायचं आहे हो? त्या डबऱ्यातनं डबऱ्यात खड्डा आहे, खड्ड्यात डबरा आहे, हेच माहीत नसते. कसं बसं कसं बसं काढून दहा वीसचं स्पीड मॅक्झिमम.
ॲक्सिडेंट होत्याला का त्यानं?
अजिबात नाही होणार ॲक्शन.
माणसं मरतील का?
अजिबात मारणार नाही सर.
मग आणि आणि दुसरे एक हायवे केला, बरोबर, त्याच्यावर टोल नाका आला.
मग म माणसावर प्रेम आहे तुमचं चांगलं म्हणायचं. हां हां बरोबर आहे. अहो, शंभर टक्के येणार की टोल नाका, ते काय फुकट होतं का?
ते टोल नाका कुणाला भरायला लागतोय?
ही जनतेलाच घे, आम्हालाच घे.
जनतेला. म्हणजे कुणाला? जनतेला भरायला लागतोय, सर्वसामान्य माणसाला भरायला लागतोय, शेतकऱ्यांना भरायला लागतोय.
हो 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 हो
आमच्यासारखी काय फुकटमध्ये जाते हो.
हो. आमदाराला नाही नाहीच, व्ही I पी लोकांना टोल नाहीच की.
हां, व्ही I P लोकांना टोल नाही. मग ते पैसे कुणाचं वाचलं?
हां, बरोबर आहे. जनतेचं वाचलं की.
मग फायदा कुणाचा करतोय मी?
अहो, तुमचं लयच प्रेम दिसते राव जनतेवर आमदार साहेब.
हां, मग त्याच्यासाठी मी ते करत नाही.
बरं बरं, आता मला अजून एक सांगा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न विचारतो सर तुम्हाला.
हां,
अं, तुम्हाला वाटत नाही का आपल्या शाळेत एका गा तालुक्यात एखादं मोठी शिक्षण संस्था असावी, प्रत्येक गावात हायस्कूल असावं?
अहो ते पण करायला काय उद्या म्हटलं तरी करू शकतोय.
हं.
मला सांगा, तुम्ही आता तुमचा मुलगा आहे, बरोबर?
हां हां.
तुम्ही इथं गावात किंवा तालुक्यात राहताय, बरोबर आहे का?
हं, हं,
जर तुमचा मुलगा शिकला,
हं. बरं.
म्हणजे चांगल्या नोकरीला वगैरे बाहेरच्या देशात हे गेला, बरोबर आहे?
बरोबर आहे की बरोबर आहे की पहिलीपासून शाळा जवळ मिळाली, हायस्कूल जवळ गावातच मिळालं, मुलं शिकणार, सर्व्हिस लागणार, परदेशात पण जातील.
हां हां हां, पर समजा गेलाच परदेशात,
अं, जातोच हो. तुम्ही तुमचं एवढं आमच्यावर प्रेम आहे म्हटल्यावर शंभर टक्के जाणारच आहेत मुलं हो.
हां, आणि तुम्ही जर म्हातारं झाला, मग तुम्हाला कोण बघायचं?
हं. अहो, लय मोठा प्रश्न आहे की ते पण हो.
मग तेच विचार केला ना मी.
हां.
तुम्ही पोरगा तिकडं, म्हातारपणी तुम्ही इथं काय करणार?
हं.
तुमची काळजी कोण घेणार?
काळजी घ्यायला माणूसच नाही, कोण आहे गावातली? थोडीच माणसं काळजी घेणार आहेत.
आणि ती जर ती शाळा वगैरे जर नाही केली तर मग ती पोरगा कुठं जाईल?
हां. पोरगा आईवडिलापाशी शंभर टक्के राहणार इथं. दारू पिऊन फिरू द्या, काय फिरू द्या, पण आमच्याजवळ राहणार की ते.
राहणार का नाही? हां, मग ह्याच्यासाठी मी ते करत नाही.
हं. अहो, पण हे असं तु- तुमच्या ह्या म्हणण्यानुसार जर तुम्ही ॲक्सिडेंट होतेच म्हणून रस्ते नाही बनवलं, ॲक्सिडेंट होतेच म्हणून हायवे नाही बनवला, अं, पुन्हा अजून अं, मुलं बाहेर जाते म्हणून शिक्षण नाही बनवलं, तर आपण सगळे मिळून मिसळून राहू हो, आनंदानं राहू.
हं, हं, हं. मग तेच त्याच्यासाठी तर म्हणतोय ना मी.
हं, ठीक आहे सर. मग तुमची ही मुलाखत मी काय करतो माहिती आहे का, शंभर टक्के पेपरला हाय असे छापतो.
हं, बर.
तुमचं बहुमत वाढेल आणि तुम्ही शंभर टक्के चांगल्या मतानं निवडून येताल.
हं. हां, धन्यवाद.
हां, ठीक आहे. Okay okay.